तुकारांगणी.
महाराजांनी सांगितलं त्या पद्धतीने सर्व.
आपल्या मराठी महिन्याचं म्हणजे हिंदू मराठी महिन्याला दिवसाला सुरुवात होतो तो म्हणजे गुढीपाडवा. आणि मराठी महिन्याचं चैत्र मास त्यानंतर आपण प्रभू श्रीरामाचं नाम नवमी आपण साजरी करत असतो. आणि त्या नवमीमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम याच नवमीमध्ये सहा तारखेला जन्म आपण उत्सव साजरा करणार आहोत. पण प्रभू श्रीरामाचं बंधुप्रेम लक्ष्मणाचं गुढीपाडव्याच्या दिवशी मूर्तीचा प्राण प्रतिष्ठा त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे उत्सवाच्या निमित्तानं करत गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी हे सुरू होतं. आणि प्रभू श्रीरामाचं नामस्मरण आपल्या अंगी उतरावं राहावं म्हणून त्यांनी ज्ञानाचं बोधामृत आपल्याला सतत ते आज या ठिकाणी पाजत आले. आणि आज भगवान श्रीकृष्णाचं भागवताच्या माध्यमातून कथेच्या स्वरूपामध्ये आज जन्म पण आज या ठिकाणी काही वेळामध्ये सादर होणार आहे. आणि म्हणून माझं सौभाग्य या ठिकाणी लाभलं का कृष्णच या ठिकाणी उपस्थित झाला. हे एक सौभाग्य माझ्या नशिबीला या ठिकाणी खरंच लागलं. म्हणून हा सुंदरस भक्तिमय वातावरण या अरसोडा वाशियामध्ये या परिसरामध्ये हा पसरलेला आहे. आणि भक्तिमय वातावरणामध्ये भगवान प्रभू श्रीरामाचं देवाणघेवाण त्या कार्याचं या ठिकाणी हा होत आहे. म्हणून या भागवताच्या माध्यमातून बगमारे महाराज तर आपल्याला सांगतात, पण जयंती आपण साजरी करतो, नवमी साजरी करत असताना नऊ दिवस करतो आणि दहाव्या दिवसाला प्रभू श्रीरामाचं चरित्र मात्र आपण विसरतो, आत्मसात करत नाही. म्हणून उपस्थित सर्व.